नमस्कार बालमित्रांनो, सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी आज आपण इंग्रजीचा स्वाध्याय पाहणार आहोत. घटक आहे 1.5, होमोफोन्स. तर आता सुरुवातीला होमोफोन्स म्हणजे काय हे समजून घ्या. तर होमोफोन्स म्हणजे असे शब्द की ज्यांचा उच्चार सारखा असतो, परंतु त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग मात्र वेगवेगळे असतात. या उपघटकावरील प्रश्नामध्ये होमोफोन्सची अचूक जोडी ओळखणे, दिलेल्या शब्दाशी जुळणारा होमोफोन शब्द शोधणे, चित्रामधील घटकासंबंधी होमोफोन शब्द शोधणे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे एखादा शब्द असेल तर त्याच्याशी जुळणारा होमोफोन शब्द शोधा किंवा होमोफोन्सची अचूक जोडी शोधा किंवा तुम्हाला एखादं चित्र दिलेलं असतंय आणि त्याच्या संबंधी होमोफोन शब्द शोधा, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर या ठिकाणी तुम्हाला काही होमोफोन्सचे शब्द दिलेले आहेत पहा, म्हणजे ज्यांचा उच्चार सारखा आहे परंतु स्पेलिंग आणि त्यांचे अर्थ वेगवेगळे आहेत. तर हे शब्द तुम्ही लिहून घ्या आणि पाठांतर करा, म्हणजे परीक्षेला तुम्हाला उपयोगी पडतील. यानंतर आपण या होमोफोन्सवर काही सॅम्पल क्वेश्चन्स, म्हणजे सोडवून दाखवलेले क्वेश्चन्स आहेत, ते आपण पाहूयात. प्रश्न पहिला पहा, Choose correct homophone of sell. तर सेल या उच्चाराचा आणखीन दुसरा कोणता शब्द आपल्याला या ठिकाणी दिसतो ते आपण पाहूयात. वेल, सेल, फोन, टेल. तर सेलला होमोफोन कोणता येणार आहे? पर्याय 2 सेल येणार आहे, ज्यांचे स्पेलिंग वेगवेगळे आहेत परंतु उच्चार मात्र सेम आहे. Find out correct pair of homophone, म्हणजे होमोफोन्सची अचूक जोडी तुम्हाला शोधायची आहे. पहा, dear deer, lock clock, open shut, near close. तर आपल्याला वाचल्या वाचल्या लगेच लक्षात येते की या दोघांचा उच्चार जो आहे तो सेम आहे, deer deer. Find out incorrect pair of homophone. तर होमोफोनची इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी या ठिकाणी शोधायची आहे. Ideal idol, hair hair, dew dew, few new. तर या ठिकाणी पहा, चौथा पर्याय जो आहे फ्यू आणि न्यू, तर ही इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पहा, Choose homophone related with picture. तर या ठिकाणी आपल्याला एक पिक्चर म्हणजे चित्र दिलेलं आहे. हे चित्र कशाचं आहे पहा, गोट, काऊ, शीप का ऑक्स. तर याचं योग्य उत्तर कोणतं येणार आहे? शीप, म्हणजे पर्याय. Choose homophone of underline word. Rohan related near the sea. तर या ठिकाणी अंडरलाईन केलेला वर्ड आहे सी, तर ह्याचा होमोफोन शब्द आपण शोधूयात. रिव्हर, सी, लेक आणि टी. तर सीला होमोफोन कोणता येणार आहे? SEE sea येणार आहे.
Choose correct homophone of sun. तर सनचा करेक्ट होमोफोन कोणता आहे पहा. फन, रन, सन, मून. तर सनचा होमोफोन SON सन असणार आहे. Choose correct word from the alternatives. The glass is dash of water. तर या ठिकाणी आपल्याला या रिकाम्या जागामध्ये शब्द भरायचा आहे. FOOL full, FUL, FULL आणि नन. तर glass is full of water येणार आहे. FULL म्हणजे पाण्याने भरलेला आहे. Find out correct pair of homophone. Tell bell, day night, man van, one one. तर या ठिकाणी चौथा पर्याय जो आहे तो करेक्ट येणार आहे, वन वन. पुढचा प्रश्न पहा. Find out incorrect pair of homophone. तर या ठिकाणी चुकीची जोडी शोधायची आहे आपल्याला. Tell tail, sum some, foot root, sell sale. तर आता या ठिकाणी चुकीची जोडी म्हटल्यानंतर कोणता येणार आहे पहा. ऑप्शन 3 फूट रूट ही इनकरेक्ट होमोफोनची जोडी आहे. पुढचा प्रश्न, What is the homophone of two? तर do, to, no आणि सो हे आपल्याला पर्याय दिलेले आहे. तर टूचं होमोफोन कोणता येणार आहे? TWO two, म्हणजे पर्याय दुसरा बरोबर येणार आहे.